अरे पाच इन्स्टॉलमेंट दिले सहावा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला तो पात्र लाडकी बहीण पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही बिलकुल राहणार नाही हा ना पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो ह्या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो मी त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणी ना आम्ही ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद ऐका ऐका विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली पैसे मिळणार नाहीत फक्त हे चुनावी जुमला आहे अरे पाच इन्स्टॉलमेंट दिले सहावा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला आता ह्याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी कोर्टाने त्यांना फटकारलं बरोबर आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतात आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना या आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा आणि त्यांची जागा त्यांना दाखवली विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की याची एवढंच मी आपल्याला सांगतो पात्र लाडकी बहीण पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही बिलकुल राहणार नाही हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ